सुंदर साजरा केलाय आणि मुलांना इतकं तयार केलंय त्यांनी आणि इथं पालकांची उपस्थिती नाही. खरं तर आज सर्व पालकांनी इथं उपस्थित राहायला पाहिजे होतं. इथं जमलेल्या सर्व महिला यांच्यामुळे आज ह्या कार्यक्रमाची शोभा वाढली आणि इथं तुम्ही उपस्थित राहिला, तुमचंही मनापासून आभार मानते. पण इतकं भंडारे सरांचं इतकं म्हणजे हा जीव ओतून इतका कार्यक्रम करते, प्रत्येक कार्यक्रम अगदी मनापासून करते.
सर्व शिक्षक.
तर पालकांनी पण थोडं मनावरती घेतलं पाहिजे आपल्या मुलांच्यासाठी, आपल्या शाळेसाठी, आपल्या गावचे मुलं कुठं पुढे जातील, हं? त्यांचा पाया भक्कम होईल याच्यासाठी ते धडपडते. तर आपलं सर्व पालकांना एकदा बोलवा, मिटिंग घ्या, हं? आणि तुम्ही हे करा. म्हणजे आज हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे तरी महिला उपस्थित राहिल्या नाही ते म्हणजे काय आहे? हं? आज भात करते, इतका कार्यक्रम छान झाला. तुम्ही का पदार्थ सगळ्यांनी बनवून दिले की, पण तिथं ते मुलांचं कौतुक करायला म्हणा, बघायला स्वतः आलं पाहिजे पालकांनी. तुम्ही रोज काम काम करता, कुणासाठी करता, कशासाठी करता? मुलांच्यासाठीच करता ना. मग त्यांचा आनंद पाहायला पण इथं शाळेत आला पाहिजे. एवढी डान्सची तयारी खूप छान झाली, इतकी मुलं छान नाचली ना, काटेवाडीची मुलगी ना खूप छान नाचत होती ती. खरंच सुंदर नाचली, सुंदर नाचली.
तिच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. बघा, वैष्णवी हा, सर्वच मुलं.
खूप छान नाचत.